श्री भैरवनाथ आणि श्री माता जोगेश्वरी यात्रेनिमित्त इतिहास आहे ज्या मैदानाला मान आहे सन्मान आहे परंपरा आहे आणि जे मैदान हिंद केसरी म्हणून या बैलगाडी शर्य क्षेत्रामध्ये त्या मैदानाचं नाव आहे असं कोरेगावकरांचं हिंद केसरी मैदान एक्क्याऐंशी के वर्षामध्ये या ठिकाणी थाटामाटात संपन्न झालं या मैदानासाठी ज्यांचं ज्यांचं सहकार्य लावलं त्यामध्ये सर्वप्रथम भैरवनाथ आणि श्रीमाता जोगेश्वरी यात्रा कमिटी कोरेगाव समस्त ग्रामस्थ कोरेगाव त्याचबरोबर आजच्या मैदानाला ज्यांनी झेंडापंच म्हणून काम पाहिलं ते धनवडे बापू कोरेगाव लागला सौजन्य लाभलं पी थ्री युट्यूब चॅनेल त्याचबरोबर आणि यादव मैरान रिपोर्टर चांगल युट्यूब चॅनेल विश्वा ड्रोन सचिन कोरेकर मिस्टर ऋषी विशाल मोरे आणि आर डी या सर्व युट्यूब चॅनेलच या ठिकाणी मी यात्रा कमिटी आणि समस्त ग्रामस्थ यांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो त्याचबरोबर निकाली पंच त्याचबरोबर लॉट टाकणारे पंच झेंडा पंचांना सहाय्य करणारे पंच गाड्या सोडणारे पंच ज्यांनी पाण्याचं त्या ठिकाणी वितरण केलं ते पंच त्याचबरोबर नंबर टेकर असतील त्याचबरोबर त्यांना सहाय्य करणारी सर्व मंडळी असेल या सर्वांचं मी प्रथमता श्री भैरवनाथ आणि माता जोगेश्वरी यात्रा कमिटी ग्रामस्थ कोरेगाव यांच्या वतीनं पुन्हा एकदा मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि काल एकूण एक्क्याऐंशी एक गट झाले त्यामध्ये नऊ सेमी झाले तांत्रिक अडचणीमुळे काही निकालामध्ये अडचण आली त्यामुळे अंधार होत गेला आणि अंधार झाल्यानंतर यात्रा कमिटीने निर्णय घेतला की हा फायनल हा दुसऱ्या दिवशी आम्ही दहा वाजता संपन्न करू परंतु वेळेला हा मैदानाचा फायनल बारा नंतर संपन्न झाला योग्य यो आणि सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न दा करून दाखवलं त्याबद्दल यात्रा कमिटीच देखील अभिनंदन आणि या या ठिकाणी शूटिंग ड्रोन सर्वांचा वापर करून जो निकाल दिलेला आहे तो या ठिकाणी जाहीर केला जातोय आजच्या मैदानामध्ये एकूण नऊ सेमी झाले नऊ सेमीमध्ये नऊ गाड्या पाळल्या त्या नऊ गाड्यामध्ये या ठिकाणी निकाल जाहीर केला जातोय आजच्या मैदानातील नऊ गाण्यामध्ये दोन गाड्या फॉल झाल्या त्यामध्ये तास क्रमांक एक वरून पाळली गाडी ओम साईराम रसन स्वर्गीय पंढरीशेठ जगन फडके शिवान तुषार घोरपडे विगर पडवेल सदा शिव ही गाडी आजच्या मैदानामध्ये उत्तेजनाट्य क्रमांकाची मानकरी झाली सुंदर अशी गाडे पळाली ओम साईराम दर्शन स्वर्गीय पंढरीशेठ जगन फडके विगर परवेल टायगर गुरुनाथ फडके विहिगर परवेल आणि शिवान तुषार घोरपडे सदाशिव यांचा या ठिकाणी घरचा असा आज पळाला पक्ष आणि अर्जुन ते आजच्या मैदानामध्ये उत्तीर्नाथ प्रश्नाची मानकरी ठरले त्याचबरोबर आजच्या मैदानातील दुसरी उत्तेर्णार्थ क्रमांकाची मानकरी गाडी आहे ताज क्रमांक नऊ वरून धरलेली गाडी नाथ साहेब प्रसन्न सावकार ग्रुप

सुंदर आणि बासनामध्ये मानकरी आणि दोन गाड्या फॉल झालेल्या आहेत उत्तीर्थ क्रमांकासाठी मानकरी झालेल्या असा यात्रा कमिटीचा निर्णय आहे आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी सात नंबरचे मानकरी तास क्रमांक चार मधून हवी गाडी यज्ञेश नानासाहेब साहेब तरच केवळ हवेली प्रशांत ड्रायव्हर चिंतने या गाडीचा सातवा क्रमांक झाला सुंदर गाडी पाहिली श्रावण लता शिंदे पाटकळकरांचा पतन पळाला आणि त्याच्या बरोबर पाहा आई गावली प्रसन्न गुड्डी रतन म्हात्रे डोंगवली सागा अक्षय राजेंद्रगिरी सातारा आणि पिरुशी लावारवाडीकरांचा फिवका डेक्सप्रेस वजी ते आजच्या मैदानामध्ये चार नंबरचे मानकरी सुंदर असं मैदान मानकरी सुंदर मैदान आणि सुंदर अशा मैदानामध्ये जवळपास कुलकर्णी काका हिंद केसरी प्रशांत ड्रायव्हर चिंचणे या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली जयवंत काळे जुळेवाडी उप चिरू काळे जुळेवाडी यांचा राजा आणि त्यांच्या बरोबर पहाला स्वामी साई साई सागरा कुडे बारामती शंतो खाडे मुंबई पोलीस बारामती यांचा मजलामध्ये सहा नंबरचे मानकरी ठरले पंचम क्रमांकाचे मानकरी पारंपरिक हिंद क्रमांकाचे मानकरी पाच क्रमांक तीन वरून गाडी भैरवनाथ जोगेश्वरी प्रसंग चित्रा राहुल फॅन्स क्लब छत्रपती संभाजीनगर आपसिंगे या गाडीचा पंचम क्रमांक आला सुंदर गाडी पाहाली तन्मय मनोहर भोयडे सासवडकरांचा मगा आणि त्यांच्या बरोबर पाहा निखिल वैया शिंदे ताठवला यांचा मैदा ते आजच्या मैदानामध्ये पाच नंबरचे मानकरी सुंदर असं मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तर क्रमांक सात वरून अलीगडी चैतन्य संजय बाबा हुडतरे बाई या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली बैरनाथ प्रसन्न बापूसाहेब पाडळे वाघोडी अनिक पैवान कळंबी यांचा शंभू अजित मानकरी श्री भैरवनाथ आणि माता जोगेश्वरी यात्रा उत्सव निमित्त आयोजित केलेलं कोरेगावकरांचं पारंपरिक हिंद केसरी मैदान आणि या मैदानाचा योगायोग तृतीय क्रमांकासाठी मागील वर्षी दोन हजार चोवीस त्यामध्ये तृतीय क्रमांकाचे आणि दोन चे तृतीय क्रमांकाचे मानकरी आहेत गाडी आई गावदेव प्रसन्न रणवीर राहुलबाई पाटील अडवली कल्याण यांचा भिंधवड बादशाह मुठ आणि त्याबरोबर पहाला शाकीर पटाक जाकीर पटाक हवी पटा आणि बाजी चार तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा राजा राजा आणि मथुर आजच्या कोरिया हिंद केसरी मैदानातील तीन नंबरचे मानकरी प्रथम आणि द्वितीय मध्ये सुंदर अशी रडत झाली आणि शर्यत म्हटलं की स्पर्धा आणि स्पर्धा म्हटलं की हार आणि जी

कनिष्का बाळासाहेब गायकर गोरवडी कल्याण यांचा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल आणि क्रमांकाची मानखरी सन दोन हजार पंचवीस श्री भैरवनाथ आणि माता जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं पारंपरिक हिंद केसरी मैदान कोरेगाव आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत मागील वर्षी सुद्धा नवीन चेहरा मिळाला आणि या वर्षी सुद्धा नवीन चेहरा मिळाला आणि नवीन चेहरा मिळत असताना बैलगाडी बैलगाडी क्षेत्र सांगोळाचा बाजार आणि दोन हजार पंचवीस चा हिंद केसरी किताबाचा मान पटकवला त्या गाडीनं दहा क्रमांक पाच वरून गाडी स्वामी समर्थ त्रिशा जयुरी पवार चचेगाव थांबनेर या गाडीचा सातारा यांचा जलवा आणि त्या बरोबर पहा राजूशेठ भोसले दामनेर तालुका कोडेगाव जिल्हा सातारा यांचा स्वराज आठशे पंचावन्न आजच्या कोडेगावच्या हिंद केसरी मैदानातील एक नंबरचा मान पटकवलेला जोड जलवाणी दामनेरचा स्वराज आशा कोड्यावकरांच्या मजनातील एक नंबरचा आणि मानाचा हिंद केसरीचा मान करी आणि पुन्हा एकदा ऐका राजू शेठ भोसले धामनेर यांचा स्वराज आठशे सागर पवार जन्मा आणि गाडीचा पुन्हा एकदा या वर्षी हिंद केसरी किताबाचा मान मिळवला आणि त्याच नाव या ठिकाणी जरी विरोधाने घेत असेल मांडव्याचा आशीर्वाद नाग, गौरवरावर मांडवीकर म्हणजे बावडावर मांडवीकर या हिंद केसरी जोडीचा चालक आहे